आमच्या बागेमध्ये फुलझाडे लावलेले आहेत. हे नवीन उमललेलं आहे. बघू शकता तुम्ही, आम्ही कुंडीत कसं लावले आहे. कळी आलेली आहे इकडे एक आणि इथं मध्ये बारके आलेले आहेत कळी. इकडे शेवंतीला आलेले आहेत फुलं. शेवंतीला फुले आली आहेत का इथे, इकडे हे लागलेले आहेत.
हे झाड कशाचे आहे?
हा भोपळा आहे. याला कळे आलेले आहेत एवढ्याशा छोट्या झाडाला. ती फुल भोपळे लागले की मी तुम्हाला दाखवते.
कळ्यांना असा हात लावल्यास चलतं का?
चालतं. हे बघा, हे आम्ही असा कचरा टाकून, नारळ, ऊस वाळलेला काही टाकून, त्याच्यावर माती टाकून भोपळ्याचा बिया टाकल्या आणि हे वापले आहेत भोपळे. इथं टमॅटो लावला आहे.
म्हणजे तुम्ही एक कंटेनर घेतलं, ह्या कंटेनरमध्ये कचरा टाकला, माती टाकली,
वर माती टाकून वर त्याच्यामध्ये बिया टाकून भोपळा लावल्या आहे.
ठीक आहे.
आता काही दिवसांनी त्याला फुलं येतील. मग मी तुम्हाला कोरडोला इतकं आलेलं आहे मोठं, आणखीन त्याला फुलं आलेली नाहीत. आल्यानंतर दाखवते, 8 दिवसात येतील.
कधीपर्यंत येतील? ह्या भाज्यांचं काय अपडेट सांगा.
खाण्यायोग्य झालेली आहे भाजी. त्याला असं खुडून कात्रीनं किंवा हातानं असं खुडून तुम्हाला मी दाखवते. हे असं, हे कोथिंबीर आहे, हे पात आहे. असं खुडून भाकरीबरोबर किंवा पोळीबरोबर असं त्याचा घोलाना करून खायचं, छान लागते.
म्हणजे हे किती दिवस चालतील असं तोडून खायला?
हे बरेच दिवस, काहीतरी एक 2-3 महिने चालते असं खुडून. तुम्ही वरचीवर घेतलात, पाणी टाकलात त्याला तर. कायला फुलं आलेली आहे, फुलाची आणखीन तोडून घ्यायची अगोदर.
फुलं खाल्ल्यावर चालतात का?
चालतात, कवळे असतात. ही माझ्या बागेतली भाजी.